Hello friends, welcome back to my channel Life of Mom. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर तुम्हाला आवाज येतच असेल, मी ट्रेनमध्ये व्हिडिओ बनवत आहे आणि ट्रेनमध्ये बसलेली आहे. तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. आजचा व्लॉग खूपच स्पेशल होणार आहे. तर स्पेशल ह्यासाठी होणार आहे की कारण मी आज रायपूरला चाललेली आहे. रायपूरला माझ्या भावाच्या घराची वास्तुशांती आहे आणि त्यासाठी आम्ही गावावरून पंधरा चौदा पंधरा लोकं एकत्र जाणार आहोत. तर उठल्यानंतर आम्ही नाश्ता केला, माझ्या मुलीने चहा ब्रेड सगळ्यांना दिलं. त्यानंतर मी ट्रेनमध्ये प्रवासासाठी लागणार जेवण बनवलं, घाऱ्या बनवल्या, घाऱ्याच्या पुऱ्या बनवल्या, म्हणजे ट्रेनमध्ये प्रवासामध्ये त्या टिकतात म्हणून बनवल्या. त्यानंतर मी चपात्यासुद्धा बनवल्या आणि घरात मागच्या लोकांना म्हणजे माझे मिस्टर, माझी एक मुलगी आणि नंदेची मुलगीसुद्धा माझ्याकडे आलेली आहे. तर त्या तिघांसाठी त्यांना जेवण बनवून ठेवलं आणि प्रवासासाठी सुद्धा मी जेवण घेतलं. तर त्यासाठी मी टमॅटोची चटणी बनवली होती आणि घाऱ्या बनवल्या आणि चपात्या बनवल्या होत्या. परत घरीसुद्धा त्यांना डाळ भात बनवला. तर असा सगळा स्वयंपाक करून मी जाण्यासाठी तयार झाले होते. तर तर सकाळी माझी खूप गडबड झाली, कारण मुलींना शाळेमध्ये जायचं होतं. नंतर त्यांचा टिफिन तयार केला. टिफिन तयार करता करता मध्येच मला ह्यांना ना बाकीची कामंसुद्धा होती आणि वे मुलीची वेणी घालायची होती. तर सकाळची खूप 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 घाई झाली, तरीसुद्धा मी सगळं केलं. मुलींचा टिफिन केला. मुलींचा टिफिन केल्यानंतर चपात्या केल्या. नंतर प्रवासासाठी मी घाऱ्या बनवल्या होत्या, टमॅटोची चटणी बनवली होती आणि घाऱ्या बनवायला तर खूपच वेळ गेला होता, कारण घाऱ्याची प्रोसेस खूप मोठी असते. आणि घाऱ्यासुद्धा बनवल्या, कारण मागच्या लोकांनासुद्धा मला टिफिन तयार करायचा होता आणि आम्हाला प्रवासासाठी सुद्धा आम्हाला घेऊन जायचं होतं. तर हे सर्व कामं माझी सकाळी चार वाजता उठल्यापासून चालली होती आणि ती कामं माझी दुपारी बारा साडेबारापर्यंत चालू होती आणि साडेबारापर्यंत मी सर्व कामं आटोपली. मध्येच मुलीला छोटीशी पतंगला दोर बांधून हवा होता, तो दिला आणि नेण्यासाठी काही वस्तू घेतल्या होत्या त्याचीसुद्धा पॅकिंग केली. आणि त्यानंतर किचनचा ओटा आणि पसारा बघण्यासारखा झाला होता, तो सर्व पसारा आवरला आणि सर्व स्वच्छ केलं जिथल्या तिथं, कारण किचन स्वच्छ असलं तरच मला बरं वाटतं आणि किचन स्वच्छ करायला मला खूप वेळ गेला. ह्या सर्व घाईमध्ये जायचीसुद्धा गडबड होती. तर काही कंटाळा आला नव्हता, कारण जायची उत्सुकता होती आणि भावाच्या घरी जायचं होतं, त्यामुळं खूपच आनंदाने आणि उत्सुकतेने मी सर्व कामे पार पाडली. आणि त्यानंतर माझे मिस्टर थोड्या वेळानंतर गाडी घेऊन आले आणि आम्ही फोर व्हीलरमध्ये बसून आम्ही निघालो. आणि सर्व फायनली सर्व तयारी झाली आणि आम्ही कारमध्ये बसून निघालो. आम्हाला पुढे जाऊन माझ्या मम्मीलासुद्धा घ्यायचं होतं, तर आमचा प्रवास चालू झाला. तिथून आम्ही निघालो आणि माझ्या आईच्या घरी आलो. हे माझ्या मम्मीचं घर आहे आणि तिथं आल्यानंतर तिथे माझे मम्मी पप्पा आणि माझ्या भावाची मुलगी असं तिघांना घेतलं आणि परत तिथून आम्ही कराडला जायला निघालो. आणि कराडला आम्हाला त्यांनी कराडच्या रेल्वे स्टेशनवरती सोडलं. हे बघा, आमच्या एवढ्या साऱ्या बॅगा आहेत. बापरे, आम्ही जायला तेरा जण तेरा चौदा जण होतो आणि बॅगासुद्धा तेरा चौदा होत्या. प्रत्येकाच्या प्र एक एक बॅग होत्या आणि प्रत्येकाने आपापलं साहित्य वेगवेगळं घेतलं होतं. ट्रेनमध्ये बसल्यानंतर मला हा व्ह्यू खूप आवडला म्हणून तुमच्याशी शेअर केला. त्यानंतर संध्याकाळ झाली आणि दिवसभर काही मला व्हिडिओ बनवायला मूड नव्हता, कारण सकाळपासून खूप कंटाळा आला होता आणि संध्याकाळचा व्ह्यूसुद्धा खूप मला आवडला आणि म्हणून मी त्याचा व्हिडिओ बनवला. आणि खूप लाल असं आभाळ झालं होतं, खूप सुंदर दिसत होतं. तुम्हीसुद्धा बघू शकताय कसं दिसतंय ते. आणि नंतर पुढे आम्ही तिथून निघालो.
स्टेशनला पोचल्यानंतर आम्ही थोडा नाश्ता केला आणि नाश्ता केल्यानंतर आम्हाला साडेपाच वाजता ट्रेन होती. साडेपाचच्या ट्रेनने आम्ही नागपूरवरून निघालो आणि अजूनसुद्धा ट्रेनमध्येच आहे. तर ट्रेनमध्ये व्हिडिओ बनवला आहे, थोडा आवाज असणार आहे कारण दोन दिवस झालं मी ब्लॉग बनवला नव्हता, तर मला ब्लॉग टाकायचा होता म्हणून मी हा ब्लॉग बनवला आणि ट्रेनमध्येच हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.